श्री स्वामी समर्थ. आत्ताच मला स्वामी आर्टमधून एक पार्सल रिसीव झालेलं आहे. तर आता मी त्याचा ओपनिंगचा व्हिडिओ बनवत आहे. मी शीतलताईंकडेही त्यांनी नवीन लॉन्च केलेली पर्स, छोटं वॉलेट, ते मी ऑर्डर केलं होतं. तर बघूया आता कसं आलेलं आहे ते. हा लक्ष्मी बालाजी दीप आहे, हा पण मी त्यांच्याकडून घेतला आहे. अतिशय म्हणजे मला खूप प्रसन्न वाटतं. तुम जुबो कॉईन मनी मनी मॅग्नेट हे मी घेतलं आहे, पण ॲक्च्युअल मला मातीची प्लेट अजून मिळालेली नसल्यामुळे मी याची प्रॉपर पूजा अजून तरी नाही करू शकत आहे. पण लवकरच मी ती प्लेट मार्केटमध्ये बघत आहे. पॅकिंग तर खूप छान केलं आहे. बघा, खूप सुंदर ॲक्च्युली पर्स आलेली आहे. जशी तिने व्हिडिओमध्ये दाखवली होती तशी तिने पूजा करून पाठवलेलं आहे. याच्यामध्ये धने आणि एक गुलाबाचं फूल आहे. शिवाय ही पर्स ची क्वालिटी खूप सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ. या पर्ससोबतच मला माझा अनुभव पण शीतलताईंना शेअर करायचा आहे, तर तो लवकरच मी शीतलताईंना माझा अनुभव शेअर करेन. धन्यवाद, धन्यवाद शीतलताई. श्री स्वामी समर्थ.